नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनमध्ये वापरले जाणारे 3 ते 4 टॉपचे टॉनिक याच्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये घटक कोणते आहे, आपल्याला प्रमाण किती वापरणे गरजेचे आहे आणि सोयाबीन पिकामध्ये आपण किती दिवसानंतर तणनाशकाची फवारणी करणे गरजेचे आहे याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पीक पेरणीनंतर आपण 21 ते 25 दिवसाच्या आतमध्ये सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण या काळामध्ये तणांचा आकार लहान असल्यामुळे लवकरात लवकर आपल्याला तणनाशकाचा रिझल्ट त्या ठिकाणी मिळण्यास मदत होते. त्यामुळे आपल्याला या कालावधीमध्येच तणनाशकाची फवारणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण सिजेंटा कंपनीचे फ्युझिफेक्स या तणनाशकाची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. तर याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला फ्युझिफोप 13.4 आणि EC फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला हे तणनाशक पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे त्या 15 लिटरच्या पंपासाठी 40 मिली करणे गरजेचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, UPL कंपनीचे आयरिस या तणनाशकाचा वापर आपण त्या ठिकाणी सोयाबीन पीक 21 दिवसाचे झाल्यानंतर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला सोडियम एसिफ्लोरोफेन हा घटक प्रामुख्याने UPL कंपनीच्या आयरिस या तणनाशकामध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना 40 मिली प्रति पंपासाठी किंवा 400 ml आपण प्रति एकरासाठी वापर नक्कीच करू शकता. त्यानंतरचं तणनाशक आहे शेतकरी मित्रांनो स्वाल कंपनीचं पटेला. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला सोडियम एसिफ्लुरोफेन आणि क्लोडिनाफोप हे दोन घटक आपल्याला स्वाल कंपनीच्या पटेला या तणनाशकामध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपण 40 मिली प्रतिपंप किंवा 400 मिली प्रति एकर असा प्रमाणे वापर आपण या स्वाल कंपनीच्या पटेला याचा सोयाबीन पीक 21 दिवसानंतर झाल्यानंतर नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जे काही आपलं तणनाशक आहे ते BSF कंपनीचं ODC. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय जबरदस्त रिझल्ट देणारे हे तणनाशक आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला इमाजोमोक्स आणि इमाजिथापायर अशा प्रकारे दोन घटक BSF कंपनीच्या ODC या तणनाशकामध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपल्याला 40 ग्रॅम प्रति एकर अशा प्रकारे करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे 3 ते 4 तणनाशकाची माहिती आपण या ठिकाणी घेतलेली आहे. तर सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करत असताना आपल्याला योग्य कालावधी निवडणे अत्यंत आवश्यक आहे. या कालावधीमध्येच आपल्याला तणनाशकाची फवारणी करणे गरजेचे ठरते, जेणेकरून 100% रिझल्ट आपल्याला तणनाशकाचा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तणनाशकाची फवारणी करत असताना आपल्याला जमिनीमध्ये ओलावा असणे अत्यंत आवश्यक आहे, तरच आपल्याला 100% रिझल्ट या तणनाशकाच्या आपल्या सोयाबीन पिकामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी पाहता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण या तणनाशकाची फवारणी करून आपले सोयाबीन पिकापासून अधिकाधिक उत्पादन त्या ठिकाणी नक्कीच घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर निश्चितच मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सोयाबीन आणि इतरही पिकाविषयी तुम्हाला वेळोवेळी या चॅनलवर माहिती त्या ठिकाणी दिल्या जाईल. आणि इतरही सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण 2024च्या खरीप हंगामामध्ये सोयाबीन पिकामध्ये कोणती तणनाशक फवारणी करणार आहे याची माहिती नक्की द्या, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना माहितीचा फायदा होणार आहे. धन्यवाद.